आता आपण या ठिकाणी चिंचेच्या फुलं या ठिकाणी आपण तोडत आहोत. अ, चिंचेचे जे गुलाबी रंगाचे हे जे फुलं या झाडांना दिसतात, यांचे फुलं हे मी तोडलेले आहेत. अतिशय बघा गुलाबी आणि पिवळ्या रंगाचे फुलं या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी जी लाल रंगांची जी फुलं आहेत, पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत, हे पूर्णपणे तोडलेली आहेत मी आता. आणि हे तोडत असताना बघा अतिशय निवडून ही फुलं तोडलेली आहेत. आता याची आपण एक भाजी बनवणार आहोत आणि ही भाजी अतिशय शरीराला पोषक आणि पौष्टिक अशा प्रकारची भाजी आहे.
याचं काय करणार तुम्ही सर?
कुठल्याही प्रकारचं रासायनिक फवारणी या भाजीवर केलेली नाहीये.
हे फार दुर्मिळ लोक भाज्या खातात बरं काय अशा.
अतिशय शरीराला पौष्टिक अशा प्रकारची भाजी या ठिकाणी आपण बनवणार आहोत.
उन्हाळ्यामध्ये याची भाजी चांगली असते खायला पण. पोटाला बेटाला कांदा, थोडा कांदा कांदा लसूण आणि थोडं तिखट.
तर ही भाजी शरीराला व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून देते.
पचनक्रिया चांगली वाहते उन्हाळ्यामध्ये. ह्या आंबट खायला चांगलाच, हे कोणाला माहिती नाही अजून आत्तापर्यंत.
पचनक्रियेसाठी देखील अतिशय महत्त्वाची असणारी ही भाजी आपण या ठिकाणी आता करणार आहोत.
हां.
भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक थोडीशी कोथिंबीर, एक कांदा आणि त्याचबरोबर एक लसणाचं एक हे लागणार आहे. त्याचबरोबर एक दोन चमचे जिरे लागणार आहे. एक चमचा आपण काळी आपले लाल घेणार आहोत, हळद घेणार आहोत, दोन चमचे या ठिकाणी तेल घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण जे कांदा आणि हे आपण ते कापणार आहोत. ही अशा प्रकारची जे चिंचेचे जे फुलं या ठिकाणी दिसतात, हे फुलं हे अशा प्रकारचे आहेत. हे फुलं पूर्णपणे आधी निवडून घ्यायचे, त्याच्यामध्ये चिंचेचे पानं येऊ शकतात, तर ते पानं पूर्णपणे काय करायचे, वेगळे करायचे आहेत आणि फुलं जे आहेत हे अशा पद्धतीने व्यवस्थितपणे हे निवडून घ्यायचे आहे. शरीराला पोषक अशा प्रकारची भाजी आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर ही भाजी करण्यासाठी आधी पहिले काय करायचं की त्या गरम पाण्यामध्ये ही पाने ही भाजी पहिले बॉईल करून घ्यायची आहे. अतिशय मंद अशा प्रकारच्या आसावर हे गॅस या ठिकाणी लावलेला आहे आणि एक पाच ते एक पाच एक मिनिट ती भाजी ह्यामध्ये बॉईल करून घ्यायची आहे. बॉईल केल्याच्या नंतर आता आपण या ठिकाणी कांदा पूर्णपणे हा, हा चिरून घेतलेला आहे. आता तो कांदा कढईमध्ये आता लाल होईपर्यंत त्याला काय करायचं, तो तर तो परतून घ्यायचा आहे. कांदा लाल परतून झाल्याच्या नंतर जी आपण लसण वगैरे जे बनवलेलं आहे ते पेस्ट केलेलं आहे, ते पेस्ट बनवून ठेवायची आहे. आता या ठिकाणी बघा बॉईल केलेली जी भाजी आहे ना, ती आपण त्याचं पाणी जे आहे लाल, ते पूर्णपणे आपण झाळून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे, कारण की हे पाणी अतिशय आंबट अशा प्रकारचं पाणी असणार आहे, त्याच्यामुळे भाजी त्या ठिकाणी आंबट लागू शकते. त्यानंतर ते बॉईल झाल्याच्या नंतरचं जे बॉईल झाल्याच्या नंतर जे बाजूला केलेली जी भाजी आहे ती आता थंड पाण्यामध्ये आपण थोडीशी टाकायची आहे आणि थंड पाण्यामध्ये ती भाजी पूर्णपणे आता ती काढून घ्यायची आहे. त्या भाजीमध्ये पाणी राहू नये यासाठी ती पूर्णपणे अशी पिळून एका प्लेटमध्ये ती बाजूला घ्यायची आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा परतून घेतलेला आहे. आता यानंतर थोडीशी मीठ, लसण, हळद हे सगळ्यांचं आपण मिक्स या ठिकाणी करणार आहोत आणि हे या ठिकाणी बघा मिक्स केलेलं आहे.
दोन चमचे.
मिक्स केल्याच्या नंतर जी आपण जी भाजी आहे, ते फुलांची भाजी आहे, ती फुलांची भाजी त्याच्यामध्ये काय करायची मिक्स करायची आहे आणि परत त्याला काय करायचे ते पूर्णपणे भाजी एकमेकांमध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्याच्या नंतर परत एक पाच आता ती परतून घेतलेली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये थंड झाल्याच्या नंतर
पाणी आलं पाहिजे, पाणी सोडायचं.
ती आपण एका प्लेटमध्ये घेतलेली आहे बघा. आता या ठिकाणी अतिशय चविष्ट अशा प्रकारच्या भाजीला जर चांगल्या प्रकारचं पौष्टिक जर जर आपल्याला भाकर जर त्याच्यासोबत खायला जर मिळाली तर अतिशय उत्तम आहे.
असं पाणी सोडायचं आणि असं पद्धतीने खाली पाहिजे
मी या ठिकाणी भाकर बनवलेली आहे आणि ही भाकर आणि हे चिंचेच्या फुलांची भाजी यांचा स्वाद आता या ठिकाणी आपण घेतोय.
आणि हळूच घालायला हळूच घालायला. आणि हे आहे
अतिशय उत्तम अशा प्रकारची भाजी आहे, शरीराला पोषक अशा प्रकारची भाजी आहे.
खाण्याचं.
कुठल्याही प्रकारचं रसायन या भाजीवर मारलेलं नाहीये, त्यामुळे अतिशय शरीराला निरोगी ठेवेल अशा प्रकारची भाजी आहे. पौष्टिक अशा प्रकारची भाजी आहे, निरोगी अशा प्रकारची भाजी आहे, कुठल्या प्रकारचे केमिकल नाही, पचनक्रिया ह्याच्यामुळं वाढू शकते आणि उन्हाळ्यामध्ये विशेषतः ही भाजी ही प्रत्येकाने अशा पद्धतीने बनवून खाल्ली पाहिजे.
आणि एक घास खाऊन पाहिला.
ठीक आहे.